नमस्कार, आपण पाहत आहात N D M Maharashtra news. मी धैर्यशील ढगे. पाहुयात बातमी. माजलगाव पोलीस प्रशासनाच्या वतीने दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी सुंदरराव सोळंके खुला रंगमंच माजलगाव येथे आयोजित केलेल्या जनसंवाद बैठकीला मोठ्या प्रमाणात जनतेचा प्रतिसाद मिळाला. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक श्री navnit kawat, वरिष्ठ पोलीस अधिकारी, कर्मचारी व विविध पक्ष संघटनेतील महिला पुरुष पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ यांनी केले. पाहुयात एन डी एम महाराष्ट्र न्यूजचा खास ग्राउंड रिपोर्ट.
तर सरांचा हा उद्देश हा की बीड जिल्ह्याची जी कायदा व सुव्यवस्था या ठिकाणी चांगल्या चांगली अबाधित ठेवून सामान्य नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरांनी आपण बघतोय की संवाद एक ॲप सुरू केलं होतं आणि त्यामधून सरांनी सर्व नागरिकांसाठी ते ॲप खुलं करून त्या प्रत्येक नागरिकाला त्या ॲपद्वारे सरांची डायरेक्ट तुम्हाला तक्रार मांडता मांडता आल्या पाहिजे आणि सर त्याचा डायरेक्ट फॉलोअप करून संबंधित ठाणेदाराला त्या अनुषंगाने कारवाई करण्याचे आदेश देत होते. तसेच सरांनी त्यांचा स्वतःचा वैयक्तिक मोबाईल नंबर सर्वांशी शेअर करून, पब्लिक आम जनतेसाठी शेअर करून तो त्या नंबरवर आपण डायरेक्ट कोणत्याही प्रकारची काय
यहाँ के मामले के ऊपर एक लगाम लगी है और वैसे ही हमारे यहाँ पर जो किया है सूर्यतड़ साहब है, इनका भी कामगिरी कारकिर्दगी अच्छी है इसलिए। लेकिन कुछ चीज़ें ऐसी है जो आप तक बताना भी ज़रूरी है कि सर यहाँ पर जो ज़्यादा क्राइम हो रहा है इसका कारण एक नशा। और अभी क्या हुआ कि हथभट्टी से बढ़ करके अभी हथभट्टियाँ तो चालू है बहुत सारी जगह पर, जहाँ पर स्कूल्स हैं, कॉलेजेस है, ऐसी भी जगह पर अब प्रशासन के लोग जब जाते हैं तब वो कैसे मैनेज करते हैं, हटाते हैं, वो उनका उनको मालूम मिलता नहीं। लेकिन बहुत सारी जगह पर हथभट्टियाँ चालू है, उनके ऊपर एक बंदी होना चाहिए। और दूसरे इसी के साथ साथ कॉलेज।
तक्रार करायला गेला तर त्यांना मारहाण करते करतात. त्यांच्या पाठीमागे राजकीय पाठबळ असल्यामुळे या ठिकाणचे लोक हे करत नाहीयेत. तर आम्हाला शहर पोलीस स्टेशननं मला वैयक्तिक माझं जी मारहाण झाली त्यांनी ऑगस्ट महिन्यापासून ते आजपर्यंत मला सहकार्यच करीत राहिलेले आहेत, सूर्यताज साहेब, माटणे साहेब, दिंडे साहेब. आणि यांच्यामुळं माजलगाव शहरातील असेल की तालुक्यातील असेल गुंडाला एक वेगळाच चाप बसलेला आहे. कारण तुमची जी सिंगम स्टाईल आहे ती अशीच चालू ठेवावं आणि आमच्या माजलगाव बीडमध्ये तुम्ही तीन वर्ष कंप्लीट राहावं अशी आम्ही विनंती करतो.
सर, आपका यहाँ पर मजले गाँव के अंदर स्वागत करते हैं, इस्तकबाल करते हैं। मेरा नाम माजिद खान, ऑल इंडिया पयाम इंसानियत फोरम से यहाँ पर दो हज़ार तेरह से हम लोग काम करते हैं और पीछे गुज़िश्ता छः महीने हमने दो महीने तक जो है नशा मुक्त अभियान का यहाँ पर एक कैंपेन चलाया था, जिसमें हमारे साथ में पी आई सूर्यतड़ और उनकी पूरी टीम ने हमारा सपोर्ट किया। पूरे माजलगांव शहर के अंदर तकरीबन हमने बारह के करीब जो है तो अवेयरनेस प्रोग्राम लिए ताकि हमारे माजलगांव शहर से नशा खत्म हो। और सर को सर जो है औरंगाबाद में भी पयाम इंसानियत के साथ में मौलाना जुनैद फारूक के साथ के साथ में बहुत बड़ा काम करते हैं और तकरीबन औरंगाबाद में सर के साथ में ही एक हजार से ज्यादा लोगों ने जो है तो नशा छोड़ा है। इसके लिए हम सर के लिए जोरदार तालियों से सर का इस्तकबाल करें। हम ये चाहते हैं, पयाम इंसानियत की तरफ से हम ये चाहते हैं कि पूरे माजलगांव के अंदर नहीं बल्कि इसके पूरे देहात के अंदर और आसपास के इलाकों के अंदर नशा खत्म हो। नशा खत्म होगा तो क्राइम।
मोमिन लतीफ कोले साहब ने पुलिस चौकी के लिए जगह उपलब्ध करने के लिए हमको कहा था, तो मैंने उसके लिए ग्राम पंचायत से उसका ठहराव लेके आया और वो ठहराव के तुमको मैं वो जगह चौक पुलिस चौकी के लिए दे रहा हूँ। इसलिए आपसे गुजारिश है कि पुलिस चौकी वहाँ अच्छी से अच्छी हो जाए और वहाँ जब स्टाफ भी दस से बारह पुलिस अगर है, गाँव मध्यम तालुके में सबसे बड़ा गाँव पातुड़ है, और उसकी वजह से वहाँ रोजाना कुछ ना कुछ प्रॉब्लम आते हैं। मेरे सरपंच होने के वजह से मुझे वहाँ की मालूमात है, इसलिए मैं आपके सामने गुजारिश कर रहा हूँ कि पुलिस चौकी का जगह इसलिए दे रहा हूँ कि आप पुलिस चौकी वहाँ बनाइए। इतना कह के मैं अपने दो अल्फाज खत्म करता हूँ।
हॅलो सूर्यतळ साहेब, मी विनायक रत्नबारके, भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष. गेल्या अनेक दिवसामध्ये ह्या एक ते दीड महिन्यामध्ये विविध जयंत्या, उत्सव, महोत्सव ह्या ठिकाणी संपन्न झाले. अशा वेळी सामो सामाजिक सलोखा राखण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सूर्यतळ साहेबांनी अशाच विविध मिटिंग घेऊन सर्व समावेशक, सर्व जातीला, सर्व धर्माला, सर्वांना सोबत घेऊन अतिशय सुंदर असं या ठिकाणी वातावरण चांगलं राहावं म्हणून या ठिकाणी विविध असं मार्गदर्शन केलं. बीड जिल्ह्यामध्ये आज आपल्याला माहित आहे विविध ठिकाणी आजही काही ठिकाणी गढूळ परिस्थिती निर्माण झालेली आहे, परंतु माजलगाव एक असं शहर आहे की अतिशय सामाजिक सलोखा राखणारं हे शहर आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की येणाऱ्या काळात आता निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्था या ठिकाणी चालू होणार आहे. असं सामाजिक सलोखा राखण्यासाठी आपण निश्चितच सर्वांनी मिळून प्रयत्न करावा. दुसरी या ठिकाणी एक गोष्ट नमूद करू इच्छितो की आज शहरामध्ये थोडा उशिरा एक अकरा साडे अकराच्या दरम्यान काही या ठिकाणी टेबल शीट चालवणारे मुलं येतात.
आणि त्यामुळं वाहनाचं या ठिकाणी स्पीड या ठिकाणी म्हणजे फास्ट वाढून या ठिकाणी वाहनं चालवतात. कॉलेजच्या ठिकाणी, विविध कॉलेजच्या ठिकाणी देखील या ठिकाणी गर्दारा असतो. तर कॉलेजच्या ठिकाणी जो गर्दा असतो, ट्रिपल सीट मुलं गाड्या चालवतात, कमी वयाचे मुले असतात, तर त्यांची विचारपूस करणं, तू कुठल्या कॉलेजचा आहेस, त्या कॉलेजचा आयडेंटिटी कार्ड आहे का, ह्या कॉलेजच्या समोर का उभा राहतोस, हे देखील आपलं एक सहकार्याची या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो. त्याचबरोबर अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत, कधी लाईटचा प्रॉब्लेम असतो, हरकत नाही. मध्यंतरी एस बी एच बँकेच्या तिथं त्या ठिकाणी एक व्यक्तीची एक पन्नास हजार रुपये काही एक लाख रुपये काहीतरी चोरी गेली होती. सीसीटीव्ही मध्ये ते त्या ठिकाणी थोडंसं कैद झाले होते, कॅमेरामध्ये चित्र वगैरे, परंतु आणखी त्याचा तपास लागलेला नाही. आमची अशी इच्छा आहे की पोलीस प्रशासनानं अशा बाबतीमध्ये आणखी थोडंसं एक लक्ष घालावं, जेणेकरून आपण सीसीटीव्ही चालू असताना त्या ठिकाणी म्हणजे चित्रफीत किंवा त्या व्यक्तीचं चित्र किंवा गाडी चालवताना दृश्य निघालेलं असताना देखील त्याचा शोध लागलेला नाही. आणि दुसरी गोष्ट मी आता अगोदर सांगितली की सीसीटीव्ही काही ठिकाणी बंद आहे, ते देखील चालू करून घ्यावं, जेणेकरून ह्या ठिकाणी सीसीटीव्ही जरी चालू आहेत असं कळाल्यानंतर अनेकांना जे काही चोऱ्या करण्याचं, भुरट्या चोऱ्या करण्याचं काही प्रमाण आहे, रस्त्यामध्ये आहे, बँकेच्या समोर आहे, बस स्टँडमध्ये आहे, ते देखील कमी होईल. आणि तिन्ही तीन ते चार कॉलेज माजलगाव शहरामध्ये मोठे आहेत, त्या ठिकाणी जी मुलं ट्रिपल सीट गाडी चालवतात किंवा विनाकारण कॉलेजच्या तिथं थांबतात, त्यामुळं त्याचबरोबर धारूर रोडला देखील अनेक मुलं ह्या ठिकाणी उगाच रोडला चौका चौकामध्ये थांबतात, अशा मुलांची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. सामाजिक सलोखा चांगलाच आहे, परंतु याच्यातून असं जर थोडंसं दुर्लक्ष झालं तर याच्यातून सामाजिक सलोखा थोडा गढूळ होऊ शकतो. म्हणून माझी विनंती आहे, असं काही माझी हे नाही, फक्त विनंती आहे. तर अशा दृष्टीने जर आपण आणखी यामध्ये जर थोडंसं लक्ष घातलं तर निश्चितच अजून शहरामध्ये सामाजिक सलोखा आणि एक चांगलं शांततामय या ठिकाणी वातावरण राहील. आज सूर्यतळ साहेबांना अनेकदा ह्या ठिकाणी बोलून आम्हाला सहकार्य केलं. येणाऱ्या काळात ही या ठिकाणी जी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यावेळेस देखील पक्षपाती न करता, जातपात न करता आणि कुठलाही व्यक्ती कुठल्याही पक्षाचा जरी असेल तर त्याची म्हणजे कुठलीही तमा न बाळगता सर्वांनाच त्या ठिकाणी योग्य तो न्याय मिळेल, ज्यामुळे शहराचा सामाजिक सलोखा राहील असा निश्चितच प्रयत्न होईल. मी त्यांच्याकडून येणाऱ्या काळात देखील अपेक्षा व्यक्त करतो. निश्चितच त्या अपेक्षा सर्वांचीच पूर्ण करतील. माजलगाववासियांना सर्वांनाच खात्री आहे सूर्यतळ साहेब साहेबाविषयी. येणाऱ्या काळात ही निश्चितच सामाजिक सलोखा राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय.
Hello hello Additional S P Chetana madam, माझे माजलगाव सब डिव्हिजनचे इन्चार्जेस राहुल साहेब, वर्षा मॅडम, महादेव साहेब, बालक कोले साहेब, माझे पोलीसचे सगळे ऑफिसर्स, कर्मचारी, माजलगावचे सगळे लीडर्स, वेगवेगळे पक्षाचे, महिला दक्षता समितीचे, वेगवेगळे समाजाचे, सगळ्यांना माझा सप्रेम अभि नमस्कार.
आपण हे जे तालुका वाईज आपण मीटिंग सुरू केलेली आहे, त्याचा उद्देश एकच आहे की पोलीस विभागातर्फे आपण वेगवेगळे उपक्रम राबवतो, वेगवेगळे इनिशिएटिव्ह घेतो क्राईम कंट्रोल करण्यासाठी, लोकांना चांगली पोलिसिंग देण्यासाठी. तरी पण काही होऊ शकतो की जनताकडून अपेक्षा दुसरी असेल, जनताकडून अजून काय वेगळे आयडियाज असेल, त्यासाठी हे जनसंवाद आपण सुरू केलेला आहे, जिथे आम्ही काय काय केले हे पण तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि तुमची काय काय अपेक्षा आहे आमच्याकडून अजून ते पण आमच्याकडे पोहोचले पाहिजे. आज मी टोटल एकूण अठ्ठावीस पॉईंट्स नोट करून घेतलेला आहे, जेवढे सगळे लोकांनी सांगितले. रिपिटेशन न करताना twenty eight points, around twenty eight points मला सांगितलेलं आहे. आतापर्यंत बीड, गेवराई, आष्टी, केज चार ठिकाणी आमची मीटिंग झालेली आहे आणि प्रत्येक मीटिंगच्या नंतर आमच्या ब्रेनस्टॉर्मिंग सेशन राहते आणि त्यासाठी आपल्याला त्या एरियामध्ये काय करता येते आम्ही त्याच्या बाबतीत निर्णय घेतो. एक एक पॉईंट पासून आपण सुरू करू. नंबर वन पॉईंट होता चाइल्ड मॅरेज फ्री. बरोबर आहे, बालविवाह खूपच मोठा मुद्दा आहे आणि खूपच सिरियस मुद्दा आहे आपल्या समाजमध्ये. त्याला थांबवण्यासाठी कालच आमच्या क्राईम मीटिंगमध्ये हा मुद्द्यावर चर्चा सुरू झाली होती. आणि बालविवाह आपला गावाच्या लेवलवर जास्त असते, तो गावाच्या लेवलवर सध्या पोलीस पाटीलची नियुक्ती पेंडिंगवर आहे. आता पोलीस पाटीलची नियुक्ती जेव्हा होईल आपल्याला एक्स्ट्रा मॅनपॉवर मिळेल. तोपर्यंत आम्ही गावाच्या लेवलवर पोलीस फ्रेंड, पोलीस मित्र म्हणून आम्ही लोकांना निवडणार, जे लोक आपल्याला गावाची आणि हे सगळे जो माहिती आहे आपल्याला ते देणार. चाइल्ड मॅरेजच्या बाबतीत कोणीही आम्हाला माहिती दिली, मला दिली, माझ्या ऑफिसर्सला दिली, ताबडतोब जाऊन आम्ही बरेच चाइल्ड मॅरेज प्रिव्हेंट केलेले आहे. तरी पण आपल्याला जास्त त्यामध्ये लक्ष देण्याची गरज आहे. त्यासाठी सगळ्यांच्याच आपल्याला सपोर्ट लागेल. एक सिस्टम आपण तयार करू जेणेकरून तुम्ही डायरेक्टली आम्हाला सांगू शकेल आणि आम्ही जाऊन त्यामध्ये कारवाई करू शकू. नेक्स्ट पॉईंट होता इंटॉक्सिकेशन, बेसिकली नशा. आता नशा एवढा इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे जिथे ऑब्व्हियसली एक कोणी मुलगा मुलगी नशेमध्ये गेले तर त्यांच्या पूर्ण परिवारला अफेक्ट होते, त्यांच्या स्वतःची व्यक्तिगत लाईफ सुद्धा अफेक्ट होते आणि क्राईमला सुद्धा कन्वर्ट होते. तो नशा एक शब्द आहे पण त्याच्या थ्री सिक्स्टी डिग्री रिझन्स राहते. आपला सुरुवात होते आपले परिवारतर्फे. जेव्हा आपल्या घरामध्ये मुला किंवा मुलगीचा जन्म होता, आपण त्याला व्यवस्थित व्हॅल्यू सिस्टम देत आहे का, त्याला आपण व्यवस्थित सीख देत आहे का, त्यांनी एक चुका केली तो आपण त्याला टॉलरेट केले किंवा त्याला आपण प्रोत्साहन दिले, इथून त्यांच्या डेअरिंग वाढते. आणि डेअरिंग वाढल्यानंतर ते कॉलेजला गेले, तिथे त्यांना जे काही नशा करणारे लोक मिळाले, तिथे पण आई वडील म्हणून आपण त्यांच्यावर कॉन्टॅक्ट कंट्रोल नाही ठेवले. आणि शेवटी सगळी गोष्टी एकदा हाताच्या बाहेर गेली तर आपण शासनाला आणि सगळ्यांना आपण जबाबदार होतो.
नशेच्या बाबतीत आमची धोरण क्लिअर आहे. तुम्ही आम्हाला कधीही माहिती सांगा, माझ्या ऑफिसर्सला, मला व्यक्तिगत कधीही माहिती सांगा, आम्ही जाऊन त्यामध्ये रेड करणार. पण आपल्याला हे शंभर टक्के बंद करायचे असेल तर सुरुवात आपल्या घरातून होणार. त्यासाठी सगळ्यांना त्यामध्ये पोलिसांचा सपोर्ट करायचे की तुम्ही त्याला टॉलरेट करू नका. तो तुमच्या हृदयाचा तुकडा असेल तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी, पण आम्हाला सांगा. आता पैगाम इंसानियत त्यांनी सांगितले ते नशामुक्तीसाठी ते कॅम्प घेतात. संभाजीनगरला डी सी पी असताना असं भरपूर क्राईम, भरपूर इनिशिएटिव्ह आम्ही घेतले होते. इथे पण आपण तसं सुरू करू शकतो, पण सुरुवात होणार आपली सोसायटी करून. तुम्ही आता हे मुद्दा उपस्थित केले, खूप चांगलं केले, because button, cough syrup म्हणजे नशा करणाऱ्या लोकांसाठी काही लिमिटच नाही. तुम्हाला ते वाटणार ते कफ सिरप आहे, खोकला झाला तेव्हा आपण घेऊ, ते लोक नशासाठी घेतात. झेंडू बाम सुद्धा ते ब्रेडवर लावून घेतात, असा पण संभाजीनगरमध्ये होता. तो हे अशी गोष्टी आहे जे प्रत्येक तुम्हाला किराणा शॉपमध्ये, प्रत्येक तुम्हाला मेडिकल शॉपमध्ये भेटतात. झेंडू बाम कोणी खरेदी करू शकतो. पण पॉईंट is की आपल्याला आपला व्हॅल्यू सिस्टम चेंज करावा लागेल. आपल्याला टॉलरेटच नाही करायचे. जेव्हा तुमच्या घरचा मुलगा, जेव्हा तुमचा विद्यार्थी, तुमच्या पाहुणा हे सगळे मध्ये इन्व्हॉल्व होतात तेव्हाच आम्हाला सांगा, जेणेकरून आपण त्याला रेस्क्यू करून आपण व्यवस्थित रिहॅबिलिटेट करून सुद्धा बदललं पाहिजे. एक आहे की ते लोक नशेची डायरेक्शनवर नाही गेले पाहिजे, आणि गेले तर त्यांना तुम्ही क्रिमिनल म्हणून ट्रीटमेंट देऊ नका. त्यांना आपल्याला रिहॅबिलिटेट करावं लागेल. त्यांना रिहॅबिलिटेट करून मेन समाजामध्ये त्याला आपल्याला लावावं लागेल. तो बेसिकली गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये पाठवून तो तो पोलिसांचा भाग आहेच, पण आपल्याला त्यांना चांगली सीख पण द्यावं लागेल. हातभट्टी लिकरच्या बाबतीत सांगितले, तो हातभट्टी लिकरच्या बाबतीत आमची रेट्स सगळा इलिगल ऍक्टिव्हिटीजवर चालूच आहे. एक सिंपलसा एक आकडा तुम्हाला सांगतो. मागच्या वर्षी लोकसभा विधानसभा इलेक्शन होता, बीड पोलिसांनी दोन हजार चोवीस मध्ये टोटल जे रेट्स केली होती वेगवेगळी, तो तिची टोटल अमाऊंट होता आठ करोड, आठ कोटी. आज आपला मे फिनिश झालेला आहे, पाचवा महिना संपलेला आहे. आज आमची टोटल रेटची व्हॅल्यू दोन हजार पच्चीस मध्ये वीस कोटी झालेली आहे. तो रेटच्या बाबतीत, तो इलिगल ऍक्टिव्हिटीजच्या बाबतीत बीड पोलीसचं धोरण एकदमच क्लिअर आहे. नो नॉनसेन्स पॉलिसी आहे. फक्त तुमच्याकडून आम्हाला माहिती आली पाहिजे. आम्ही आमचं काम करतच आहे आणि I am sure की जसं तुम्हाला तुम्हाला पण दिसत असेल की इलिगल ऍक्टिव्हिटीज सर्रासपणे कुठेही चालू नसेल, तुम्ही हे करून तुम्ही खात्री करू शकता. असं तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही कधीही आम्हाला मेसेज पाठवू शकता, क्यू आर कोडवर तुम्ही फीडबॅक देऊ शकता, मला व्यक्तिगत कॉल करू शकता, ॲडिशनल एस पी मॅडमला कॉल करू शकता. आम्ही इलिगल ऍक्टिव्हिटीज पूर्णपणे थांबवणार असे आमची क्लिअर कट धोरण आहे. तो हातभट्टीवर सुद्धा आम्ही एम पी डी ए केलेले आहे. कालच एम पी डी एची फाईलवर साईन झालेले आहे. हातभट्टी करणारे लोक, अवैध दारू विकणारे लोकांवर आम्ही एम पी डी ए करून त्याला जेलमध्ये पाठवणार. दोन ऑलरेडी आम्ही पाठवलेले आहे, बाकीची लिस्ट आमची सुरूच आहे. तो जे लोक अशा प्रकारचा क्राईम करत राहणार त्यांची तयारी राहिली पाहिजे की हळूहळू त्यांना जेलचे जवळ आम्ही त्यांना पाठवणार. महिला दक्षता समिती मॅडम खूप चांगलं तुम्ही सांगितले. महिला दक्षता समितीची मीटिंग नाही झालेली आहे बरेच महिन्यापासून. चांगलं केले तुम्ही उपस्थित केले. आजच मी माझ्या इन्चार्जेसला सांगून नेक्स्ट आठवड्यामध्ये आमचे प्रत्येक पोलीस स्टेशनच्या लेवलवर आम्ही महिला दक्षता समितीची मीटिंग घेऊ. विमेन सेफ्टी ऑडिट तुम्ही सांगितले, बस स्टँडच्या women security point of view तुम्ही सेफ्टी ऑडिट करणार, व्हेरी नाईस, चांगला इनिशिएटिव्ह आहे. तुम्ही करून आम्हाला सुझाव द्या आणि आम्ही आमच्या पोलिसिंगमध्ये त्याला इम्प्लिमेंट करू. त्याचबरोबर शांतता मीटिंगच्यासाठी पण तुम्ही सांगितले होते. आता तालुका लेवलवर हे जे मीटिंग आहे हे ऑल इन वन मीटिंग आहे, शांतता समिती पण आहे, जनसंवाद पण आहे. पण अशा प्रकारची मीटिंग प्रत्येक आम्ही आता आमची जो मीटिंगचा जो तरीका आहे, तो धोरण आहे, basically we are going to the grassroot level. As a S P मी तालुका लेवलची मीटिंग घेणार, ॲडिशनल एस पी तालुका लेवलची मीटिंग घेणार, एस डी पी ओ जो की सध्या चार आपल्याकडे वेकेंट आहे सीट्स, जेव्हा ते आले S D P O police स्टेशनची लेवलची मीटिंग घेणार, थाना प्रभारी गावाच्या लेवलवर जाऊन मीटिंग घेणार. So basically we are going to the grassroot level आणि तुमची जे काही अडीअडचण असेल पोलिसांच्या संबंधातले, क्राईमच्या संबंधामध्ये, त्याच्यामध्ये आम्ही त्यामध्ये जे काय बेस्ट आमच्याशी होऊ शकतो त्याला करण्याचे आम्ही प्रयत्न करणार. तो शांतता कमिटी मीटिंग सुद्धा तुम्ही आम्ही सुरू करू आणि तो त्याच्या पण तुम्हाला रिझल्ट दिसेल. सँड मायनिंगच्या तुम्ही इश्यू सांगितले, तो सँड मायनिंगच्या बाबतीत ऑलरेडी प्रत्येक इलिगल ॲक्टिव्हिटीच्या बाबतीत मी सांगितलेलं आहे. तुम्ही आम्हाला इन्फॉर्मेशन द्या, आमचे पण सोर्स राहतील, तुम्ही पण द्या, आम्ही त्याच्यावर कारवाई करू. सँड मायनिंगच्या तुम्ही हेड पकडले तर तिथे आमच्या वीस कोटीच्या जे मी सांगितलेलं आहे त्यामध्ये आठ कोटी सँड मायनिंगचीच रेड आहे, जो ह्या वर्षी मई महिन्यात मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर सांगितलं की ऑडिओ क्लिप सीसीटीव्ही कॅमेरामध्ये राहिलं पाहिजे, ते पण चांगलं सजेशन आहे. तो इन्चार्जला मी आताच नेमून सांगून जाणार की एक एक स्टाफची आपल्याला ड्युटी राहील जो पूर्ण अख्खे दिवशी तिथे बसणार आठ तास, आणि जिथे जिथे असा ट्रॅफिक व्हायलेशन होत आहे, जिथे जिथे लोक अननेसेसरी गर्दी करत आहे, तो आपण पी ए सिस्टमचा आणि कॅमेऱ्याचा वापर करून तिथूनच डायरेक्टली त्यांना आपण इन्स्ट्रक्शन देणार. तो हे चांगलं तुम्ही केले, पण फक्त माजलगावच नाही, माजलगाव, परळी, बीड सिटी हे तिघां तिघी ठिकाणी जिथे हे सीसीटीव्ही आपण इन्स्टॉल केलेलं आहे त्याचा आपण अशा प्रकारे वापर कर करू आता. त्याच्यानंतर but S R P F is not under me. S R P एफसाठी वेगळा पॅरलल ॲडमिनिस्ट्रेशन आहे, वेगळे ऑफिसर्स आहे, तो ते रिक्वेस्ट तुमची मान्य होऊ शकत नाही, तसा कुठल्याही प्रकारचा प्रावधान नाही. ओपन डेफिकेशनच्या बाबतीत तुम्ही सांगितले ओपनली युरिनेट करतात, तो त्याच्या बाबतीत पण मी माझ्या पोलिसांना सांगतो. पण येस अगेन हे सामाजिक विषय आहे, सामाजिक तुम्ही जेवढा त्यांना बहिष्कार केला त्याचा तुम्हाला रिझल्ट जास्त मिळेल. कोणी तुम्हाला अडवत असेल तर तुम्ही आमच्याकडे यावा, आम्ही त्याच्यामध्ये मदत करू शकतो.
सिंगम स्टाईल आरोपीची परेड राहिली पाहिजे तसा प्रकारचा नाही. आम्हाला सगळा कायदा पोलीस असा नाही की police has to follow the law. जो आपला बी एन एसमध्ये बी एन एस एसमध्ये जो नियम आहे ते नियमप्रमाणे आपण आरोपीला शिक्षा देऊ. अशा प्रकारचा आउट ऑफ नियम पोलीस करणार नाही. I am sorry. ट्रॅफिकचा issue, yes, ट्रॅफिकचा issue खूप चांगला इश्यू तुम्ही केले. तो आपण सी सी टी व्ही कॅमेराचे त्याला वापरून आपण ट्रॅफिकचा इश्यू सॉल्व्ह करण्याचा इथे प्रयत्न करू. त्याचबरोबर आपल्या पोलीस स्टेशनचं मॅनपॉवर आपण वाढवून दिलेली आहे. तो इन्चार्जला मी सांगून इथे ट्रॅफिकचे आपण सेपरेट टीम नेमून आपण ट्रॅफिकचा इथे सिस्टम आणण्याचा प्रयत्न करू. चौकीच्या बाबतीत बरेच लोकांनी सांगितले चौकी राहिले पाहिजे. तो आता आपण स्टाफ दिलेला आहे. चौकीचा इथेच मुद्दा नाही म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये लोकांची रिक्वेस्ट होती. तो आता आमचे जनरल ट्रान्सफर संपलेले आहेत, बरेच पोलीस स्टेशनला जास्त मॅनपॉवर भेटलेली आहे. तर चौकी आपण प्रत्येक ठिकाणी रिवाईव्ह करणार, त्याचा अभ्यास माझा चालू आहे, कुठे कुठे गरज आहे, पण तुम्हाला एक महिन्यामध्ये चौकीची पण तुम्हाला प्लेसमेंट दिसेल. अकरा वाजताच्या नंतर दुकान आणि शॉप्स बंद झाले पाहिजे, त्याच्या बाबतीत ऑलरेडी आमचा स्टार्ट आहे. आणि नऊ ते बारा रात्री नऊ ते बारा स्पेशल पेट्रोलिंग व्हेकल आम्ही आता नेमलेले आहे. त्यांचं एकच काम आहे, नऊ ते बारा हे जो टुकर टुकर लोक तिथे जाऊन काय दारू पितात किंवा धिंगाणा करतात त्यांना कंट्रोल करणार, त्यांना त्यांना बुक करणार आणि नंतर अकरा वाजता सगळी एस्टॅब्लिशमेंट क्लोज झाली पाहिजे. तो नऊ ते बारा सेपरेट टीम पेट्रोलिंगची आपण नेमलेली आहे, जेणेकरून बाराच्या नंतर नाईट राऊंडची टीम येईल, पण नऊ ते बाराची टीमचा हेच मॅन्डेट राहील, जो तुम्ही सगळ्यांनी सांगितले त्याचा तोच मॅन्डेट राहील. रोड रोमिओच्या बाबतीत अगेन पेट्रोलिंग वगैरे आमच्या सुरू राहील आणि कॉलेजमध्ये इथे जो छेडछाडचा विषय आहे त्याच्या बाबतीत आमचा स्ट्रिक्ट धोरण राहील, त्याचा तुम्हाला रिझल्ट आता दिसेल because man power आपण दिलेली आहे. फेटल ॲक्सिडेंट ॲक्सिडेंटच्या पण तुम्ही सांगितले आउटपोस्ट झाली पाहिजे सेव्हरल एरियामध्ये. चोरीची इथे घटना झाली होती ते पण माझ्या ऑफिसर्सने डिटेक्ट केली. मोटामोटी हे सगळं पाथरूड पोलीस चौकीच्या पण सांगितले होते. मोटामोटी हे सगळं सगळ्या लोकांनी मला सूचना इथे तुमचे सजेशन्स आले, त्याच्या बाबतीत मी आता आमच्या ऑफिसर्सशी बोलून त्याच्यावर आपण डिस्कशन करू. जस्ट because आपण सगळे लोक माजलगावला तो सगळे लोकांनी ॲक्सेप्ट केले की आपण क्राईम प्रोफाईलमध्ये आपला इम्प्रूव्हमेंट आहे. फक्त थोडेसे स्टॅटिस्टिक्स स्टॅटिस्टिक्स मी तुम्हाला सांगू इच्छितो. आता पाहतो मे एंडपर्यंत बीडमध्ये मी हे जो स्टॅटिस्टिक्स आहे मागच्या वर्षाची मईपर्यंतचे आणि ह्या वर्षाचे मईपर्यंतचे हे दोन्ही स्टॅटिस्टिक्स सांगत आहे. दोन हजार चोवीस पेक्षा पंचवीस मध्ये टोटल मर्डरच्या मईपर्यंत एकूण सातशे घट आहे. अटेम्प्ट टू मर्डरच्या एकूण तेवीसशे घट आहे.
डेकॉइटी एकूण तीनशे घट आहे आणि हे सगळे डिटेक्टेड आहे, म्हणजे जे झालेले आहेत ते पण सगळे डिटेक्टेड आहे आणि आरोपी आतमध्ये आहे. चोरीचे एटी नाईन केसेस मायनसमध्ये आहे, रेपचे टू केसेस मायनसमध्ये आहे. इलिगल ऍक्टिव्हिटीज अवैध दारूवर पाच कोटी पाच लाखाची रेड होती आतापर्यंत मागच्या वर्षी. अवैध दारूवर आज वन पॉईंट फाईव्ह करोडची रेड आहे. गॅम्बलिंगची सेव्हन्टी थ्री थाउजंडची रेड होती, आज वन करोड एट ट्वेंटी एट लाखची रेड आहे. गांजाची नाईन पॉईंट सिक्स टू लॅकची रेड होती, आज फोर करोड सिक्स्टी नाईन लॅकची रेड आहे. गुटखाची फॉर्टी थ्री लॅकची रेड होती, आज टू करोड नाईन्टीन लॅकची रेड आहे. ट्रॅफिकचे टोटल फाईन दोन हजार चोवीस मध्ये आता पाहतो फिफ्टी टू लॅक होते, आज ट्रॅफिकचे फाईन आहे one crore fifty nine lakh पाच महिन्यामध्ये. प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन्स आम्ही आतापर्यंत तेवीसशे लोकांवर प्रतिबंधक कारवाई घेतलेली आहे आणि एकूण छत्तीस छत्तीसशे थर्टी सिक्स हंड्रेड आरोपीहून आम्ही प्रतिबंधक कारवाई घेतलेली आहे मईपर्यंत. मागच्या वर्षी आता पाहतो एमसीओ ची एकही कारवाई नव्हती, आता पाहतो आम्ही पाच मोकाचे केसेस केलेले आहेत आणि आमच्या आहे की प्रत्येक तालुका लेवलवर जे गुंडे आहेत, जे क्रिमिनल्स आहेत त्यांना आम्ही मोकामध्ये बुक करणार. माजलगाव रिमेनिंग आहे. तो इकडच्या गुंडांना माझा एक क्वेश्चन आहे की तुम्ही इथे क्राईम केले तो नेक्स्ट नंबर इथे होऊ शकतो. माजलगाव टोटल दस एमपीडीए फाईल होऊन ऑलरेडी ते लोक जेलमध्ये गेलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे ते डेंजरस क्रिमिनल्स, हातभट्टी दारू आणि इतर त्यांना आम्ही आम्ही जेलमध्ये पाठवलेले आहे. तीनशे चाळीस इलिगल आर्म्स, इलिगल वेपन्स, त्यांचा लायसन्स कॅन्सल झालेला आहे, सस्पेंड झालेला आहे. त्याच्यानंतर प्रत्येक शनिवारी आमचे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार निवारण दिवस राहते, तिथे तुम्ही कधीही कोणीही आमच्या पोलीस स्टेशनला येऊन तुम्ही भेटू शकता. आमचे सगळे बीट कॉन्स्टेबल, आमचे सगळे ऑफिसर्स तुम्हाला बाहेरच दिसेल आणि तुमची तक्रारचं तिथेच निवारण असेल. क्यू आर कोड संवादचा आम्ही सुरू केलेला आहे, जिथे तुम्ही तुम्हाला पोलीस स्टेशन येण्याची सुद्धा गरज नाही. You have to just scan, तुम्ही स्कॅन करू शकतो क्यू आर कोड आणि तुमची तक्रार डायरेक्टली एस पी ऑफिसला पोहोचते आणि चोवीस तासाच्या आत एस पी ऑफिस तुम्हाला कॉल करणार जेव्हा तुम्ही सॅटिस्फाईड नसेल. हे फॅसिलिटी आम्ही सुरू केलेली आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनचे परमनंट फोन नंबर आम्ही दिलेला आहे, जेणेकरून आज राहुल साहेब इथे पोस्टेड आहे, उद्या त्यांची पोस्टिंग कुठेतरी इतर ठिकाणी झाली तर तुम्हाला नवीन इन्चार्जचा नंबर शोधण्याची गरज नाही, नवीन एस पी कोणी आला त्याचा नंबर शोधण्याची गरज नाही. परमनंट नंबर आपण पोस्ट वाईज दिलेला आहे, जेणेकरून तुमच्या कन्फ्युजन कमी राहील आणि डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्यू आर कोडवर आजपर्यंत तीन हजार पाच सातशे लोक असमाधानी होते. ते सातशे ते सातशे लोकांना आम्ही चोवीस तासाचे आत कॉल त्यांना समाधान केलेलं आहे. बाकी तेवीसशे लोक समाधानी होते.
C C T N एसची रँकिंग असू द्या, त्या तुम्हाला ते टेक्निकल इश्यू आहे, पण C C T N S, I T S S O हे असे मुद्दे आहे जो पूर्ण महाराष्ट्र लेवलवर रँकिंग होते, त्यामध्ये बीड टॉप थ्री मध्ये आहे. नेक्स्ट आम्ही सुरू केलेले non cognizable offence N C, जे एक तुम्ही मुद्दा मांडला होता. एन सीच्या बाबतीत आता तुम्हाला प्रत्येक एन सीचे खाली आमचे बीट कॉन्स्टेबलचा फोन नंबर आम्ही लिहून देणार. तो तुम्ही तुमच्याकडे एफ आय आरची प्रत घेतली तिथे पण फोन नंबर राहील, एन सीची प्रत घेतली तिथे पण फोन नंबर राहील, जेणेकरून तुम्ही डायरेक्टली आमचे बीट कॉन्स्टेबलचे संवाद साधू शक साधू शकेल आणि गावागावाच्या लेवलवर आमचे बीट कॉन्स्टेबलचे नंबर जाईल. एन सी मध्ये सुद्धा अडतालीस तासाचे आत आमची पोलिसांची टीम दोन्ही पार्टीला समक्ष बोलून त्यामध्ये ऍक्च्युअल काय घडलेलं आहे त्याच्यावर निर्णय घेईल. अडतालीस तासाच्या आत, भले तो एन सी असेल पण आमची टीम एन सी ला सुद्धा जाऊन अटेंड करते. बीडमध्ये जनरल ट्रान्सफरच्या अगोदर टोटल तेवीसशेची मॅनपॉवर आहे आमची, twenty three hundred constabulary. Twenty three hundred कॉन्स्टेबलरीमध्ये police स्टेशनला दिलेली मॅनपॉवर फक्त हजार होती, थाउजंड. बाकी थर्टीन हंड्रेड पीपल बाकीची इतर पोस्टिंगमध्ये होते. हा जनरल ट्रान्सफर्समध्ये आपण सहा सिक्स हंड्रेड लोकांची बदली केलेली आहे, ड्रायव्हर्स मिळून सिक्स हंड्रेड फिफ्टी लोकांची बदली केलेली आहे. आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला त्यांचे क्राईमच्या हिशोबाने सगळं फॉर्मलाइज करून माजलगाव त्यांच्या इयरली क्राईम किती रजिस्ट्रेशन होते, अंबाजोगाई त्यांच्या इयरली क्राईम रजिस्ट्रेशन किती आहे, त्यांच्याकडे लॉ अँड ऑर्डर काय राहते, ते फॉर्म्युला तयार केले आम्ही आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला त्यांचे क्राईमच्या हिशोबाने आम्ही मॅनपॉवर वाटप केलेलं आहे. सो आता आजची डेटमध्ये माजलगाव शहरला त्यांच्या क्राईमच्या हिशोबाने जास्त मॅनपॉवर दिलेली आहे. तुम्हाला नक्की तुम्हाला पोलिसिंगमध्ये त्याचा इम्पॅक्ट दिसेल. आणि ह्या ज्या बदली आहे, बदलीमध्ये आम्ही लोकांना पोलीस स्टेशन आम्ही सशक्त केलेलं आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनला जास्त मॅनपॉवर वाढवून दिलेला आहे, जेणेकरून जेणेकरून आपले पूर्ण बीडचे लोकांना पोलिसिंगची सुविधा भेटेल आणि कधीही तुम्हाला त्यांना हे ऐकायला नाही मिळणार की आमच्याकडे मॅनपॉवर नाही, आमचे लोक सुट्टीवर आहे. That kind of excuse will not be there. तुम्हाला बीड पोलीसतर्फे चांगली पोलिसिंग मिळेल. आणि हा जो मीटिंग आहे हे फक्त एकच मीटिंग नाही, परत आमची एक महिन्यानंतर मीटिंग होईल आणि तुमच्या जे काही आयडियाज आहे आपण त्याचा कॉग्निझन्स घेत राहणार. बरेच जो आयडियाज आहे तो इम्प्लिमेंट करण्यासारखे राहते, बरेच मध्ये पोलिसांचे सब्जेक्ट नसते, पण यस जो रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा निगडीत आहे त्याच्यामध्ये आम्ही कॉर्डिने कॉर्डिनेशन साधू आणि जो आमच्या डिपार्टमेंटच्या निगडीत आहे त्याच्यामध्ये तुम्हाला लगेच त्याचा रिझल्ट भेटेल. तुम्ही एवढेच लोक आले, चांगले चांगले सजेशन दिले, आमच्या ऐकले, त्याबद्दल सगळ्यांच्या बीड पोलीस तर्फे मनपूर्वक अभिनंदन आणि thank you. आणि मला आनंद आहे की एवढा चांगला पार्टिसिपेशन आहे माजलगावचे लोकांवरून. तो डेफिनेटली तुमच्या पार्टिसिपेशन राहिला तो आमची पोलिसिंग अजून तुम्हाला इथे चांगला करून दाखवू शकते. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.